राज्यामध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीमध्ये महायुतीला मोठं यश मिळालं. आता 23 तारखेला निकाल लागून सुद्धा अजून शपथविधी कसं काय झाला नाही, महाराष्ट्राला नवीन मुख्यमंत्री का मिळाला नाही, असा देखील प्रश्न अनेकांना पडू लागला. तर दुसरीकडं महाविकास आघाडीतले नेते किंवा विरोधी पक्षातले नेते महायुतीवर टीकासुद्धा करू लागलेत की एवढा टाईम तुम्हाला कसं काय लागतोय की तुम्ही अजून शपथविधी घेत नाहीत. खरंच या सगळ्या गोष्टींमुळं किंवा मुख्यमंत्रीपद न मिळाल्यामुळं एकनाथ शिंदे नाराज आहेत का आणि एकनाथ शिंदे नाराज होऊन गावी गेलेले आहेत का? यामुळं कुठंतरी अशा सुद्धा बातम्या येऊ लागल्यात की एकनाथ शिंदे हे भाजपला एकटं पाडणार आहेत. खरंच अशा पद्धतीनं काही होईल का? यावर आपण अगदी सविस्तरपणे गावरान भाषेमध्ये आपले चर्चा करणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता महायुतीला घवघवीत यश मिळून सुद्धा अजून मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली नाही. मुख्यमंत्री नेमकं कोण होणार हे सुद्धा महायुतीनं सांगितलेलं नाही. आता एकनाथ शिंदे यांचं नाव चर्चेमध्ये होतं, पण एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की मी नाराज नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा ज्याचं नाव ठरवतील ते नाव आम्हाला मान्य असेल, असं स्पष्टपणे एकनाथ शिंदे यांनी बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळं भाजपचाच मुख्यमंत्री होईल अशी चर्चा आहे. तर aajit pawar यांच्याकडं पुन्हा एकदा उपमुख्यमंत्रीपद जाऊ शकतं आणि अर्थ खातंसुद्धा त्यांना मिळू शकतं. म्हणून मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये अजित पवारांचं नाव नाही, नाव होतं ते म्हणजे एकनाथ शिंदेचं आणि देवेंद्र फडणवीस यांचं. आता या दोघांचं नाव चर्चेत असल्यानंतरही एकनाथ शिंदे यांनी माघार घेतली आणि सगळी काही जबाबदारी दिल्लीवर सोपवलेली आहे. मग सरळ सरळ नाव उरतं ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं. मग देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार असतील तर मग एवढा उशीर का लागतोय असा देखील प्रश्न या ठिकाणी पडतो. आणि मग देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार असतील तर एकनाथ शिंदे नेमका काय निर्णय घेतील, त्यांना खरंच एकटं पाडतील का? कारण की काही जण असे सांगू लागलेत की एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांना एकटं पाडणार आहेत. एक असं एकनाथ शिंदे एकटं पाडण्याचं कधीही करणार नाहीत, कारण की एकनाथ शिंदे यांनी आतापर्यंत घेतलेल्या ज्या भूमिका आहेत त्या भूमिका अगदी योग्य पद्धतीच्या आहेत आणि मागच्या अनेक वर्षापासून एकनाथ शिंदे हे संघर्ष करत आलेले आहेत आणि एवढ्या मोठ्या पदापर्यंत पोहोचलेले आहेत. जर आपण पाहिलं तर shivsena भाजपची महायुती ही मागच्या 25 वर्षापासून कायम होती. 2019ला त्याला तडा बसला, udhav thakre हे वेगळे झाले आणि भाजपला एकटं पडायच्या प्रयत्नात udhav thakre हेच एकटे पडलेत आणि त्यांची shivsena सुद्धा एकटी पडली आहे. मग ज्या पद्धतीनं udhav thakre यांनी भाजपची साथ सोडून स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतलाय असं सुद्धा बरेच जण म्हणतायत. मग तीच चूक एकनाथ शिंदे हे का करतील आणि भाजपला एकटं का पाडतील असा देखील प्रश्न या ठिकाणी पडतो. कारण की गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपचं शिवसेनेचं सरकार आलेलं आहे आणि एवढं सगळे सोन्याचे दिवस आलेले असताना एकनाथ शिंदे हे वेगळा निर्णय का घेतील? कारण की सत्तेसोबत जर गेलं तर सगळं काही मिळवता येतं, आज ना उद्या मुख्यमंत्री देखील होता येतं. मात्र काहीतरी फॉर्म्युला ठरला असेल, अडीच अडीच वर्ष, दोन दोन वर्ष आणि एक वर्ष असा काहीतरी फॉर्म्युला ठरला असेल, त्याच्यामुळं कुठं टाईम लागतोय का? आणि अजूनही देवेंद्र फडणवीस यांचं नाव जाहीर न झाल्यामुळं कुठंतरी असं वाटतंय की एकनाथ शिंदे यांनाच पुन्हा एकदा संधी मिळेल का? कारण की एकनाथ शिंदे यांना जरी मुख्यमंत्री केलं तरीसुद्धा संपूर्ण अधिकार हे भाजपकडेच असतात. कारण की कुठले कामं करायचे कुठले नाही करायचे हे सगळं भाजपच्याच अंतर्गत होतं असं सुद्धा काही जण सांगतात. त्यामुळं एकनाथ शिंदे हे भाजपला एकटं पाडणार नाहीत असं आपलं या ठिकाणी वाटतं आणि एकटं पाडूनसुद्धा काहीही मिळणार नाही. त्यामुळं जी चूक udhav thakre यांनी केली होती ती एकनाथ शिंदे हे करणार नाहीत, भाजपला एकटं पाडणार नाहीत, सत्तेमध्ये सहभागी होतील, स्वतः एखादं मोठं पद घेणार नाहीत, पण मात्र पक्षप्रमुख तरी म्हणून काम करतील असं देखील या ठिकाणी होऊ शकतं. जर उपमुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलं तर ते स्वतः न घेता त्यांच्या एखाद्या आमदाराला उपमुख्यमंत्री म्हणून कार्य करावं लागतील आणि मग एखादं दुसरं एखादं मोठं खातं घेतील अशी सुद्धा चर्चा रंगलेली आहे. आता काय होतं काय नाही हे आपला 5 तारखेला किंवा त्या अगोदरसुद्धा कळेल. पण मात्र या संपूर्ण प्रकरणावर जी सोशल मीडियावर चर्चा चालू आहे की एकनाथ शिंदे हे भाजपला एकटं पाडतील, याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.